आज आहे गणपती बाप्पांचा शेवटचा दिवस म्हणजेच निरोपाचा दिवस. आज बनवले होते पनीर मोदक. आज आपण पाहणार आहोत तीन ते चार साहित्यात आणि पंधरा ते वीस मिनिटाची मेहनत करून पाच ते सहा दिवस टिकणारे खुशखुशीत आणि चवदार असे पनीर मोदक. तर पनीर मोदक चवीला थोडेसे रसमलाईसारखे लागतात पण होतात खूप छान. चला तर मग रेसिपी पाहूया. Hello my royal audience, welcome to my channel Rupal Royal किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी पनीर मोदकसाठी लागणारं साहित्य दाखवलं आहे. पनीर दोनशे ग्राम, त्यानंतर केशर दूध, वेलची पावडर, ड्रायफ्रूट, सुक्या गुलाबाच्या पाकळ्या, मिल्क पावडर, पिठी साखर. प्रमाण मी कृतीमध्ये सांगेल. इथे मी गॅस ऑन केला आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाल्यावरती त्यामध्ये टाकले आहे एक चमचा साजूक तूप. तूप छान गरम झाल्यावरती त्यामध्ये टाकले आहे दोनशे ग्रॅम पनीर. पनीर छान व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचे. पनीर छान व्यवस्थित परतून झाले आहे आणि घट्टही झाले आहे. आता त्यामध्ये एक वाटी पिठी साखर टाकूया. पिठी साखर ही व्यवस्थित एकजीव करून घेऊया पनीरसोबत आणि परतून घेऊया. आता यामध्ये जाईल दोन वाटी मिल्क पावडर. मी सध्याला एक वाटी टाकलेली आहे. राहिलेली एक वाटी मिल्क पावडर थोड्या वेळाने ॲड करूया आणि मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. मिश्रण छान एकजीव झाले आहे. आता त्यामध्ये एक चमचा वेलची पूड आणि साधारण दोन ते तीन चमचे केशर दूध टाकले आहे आणि परत एकदा मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता पनीरला किती छान रंग आलेला आहे, रसमलाईसारखा रंग आलेला आहे आणि चवही रसमलाईसारखीच लागते. इथे मी आता राहिलेली एक वाटी मिल्क पावडर ॲड केली आहे आणि पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी टाकले आहे ड्रायफ्रूट. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मिश्रण छान घट्ट खव्याप्रमाणे गोळा तयार झालेला आहे. आता आपण मोदक बनवून घेऊया. इथे मी मोदक मोडला म्हणजेच मोदकांच्या साच्यांना तूप लावले आहे. त्यामध्ये तयार केलेला पनीर खव्याचा गोळा काढून त्यामध्ये दाबून भरला आहे आणि सजावटींसाठी पिस्त्यांचे तुकडे लावले आहे. अशा प्रकारे मी मोदक तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर मोदक तयार झालेला आहे. आता राहिलेले मोदक तयार करून घेऊया. अशा प्रकारे मी सगळे मोदक तयार केलेले आहेत. मोदकांची प्लेटिंग करून घेऊया आणि मोदकांची एक झलक पाहून घेऊया. या प्रमाणामध्ये साधारण पंधरा ते सोळा मोदक तयार होतात. तुम्ही पाहू शकता किती आकर्षक सुंदर सुबक मोदक तयार झालेले आहेत. हे मोदक लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतील अशी यांची चव असते. चला तर मग माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much.